संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यात आपण आता उपस्थित आहोत. अनेक हजारोंनी लाखोंनी वारकरी भक्त पायी चालून आळंदी ते पंढरपूर ही वारी पूर्ण करतात. माझ्यासोबत पैठणचेही अनेक लोक आहेत. पैठण तालुक्यातले असल्यामुळे नाथ महाराजांचं जे महत्व आहे ते तुमच्यापेक्षा जास्त चांगलं कोणी सांगू शकणार नाही. तर अं, काय सांगाल वारीचा अनुभव? तुम्ही चालत येत आहेत वारी.
वारीसारखी मजा दुसरी कुठेच नाही. संतांनी सांगितलंय, ऐसा सुख सोहळा स्वर्गी नाही. आज जे आम्ही चालतो, पावसाची तमा न बाळगता, उन्हाची तमा न बाळगता, रस्ता कसा आहे काय आहे, फक्त एकच ध्येय असतं आमचं, तर पांडुरंगाचं दर्शन हवं. आणि रस्त्यानी ज्ञानोबा माऊली तुकाराम हे जर नाम उच्चारले तर आमचं सगळं शीन शीन निघून जातो. म्हणून आम्ही सकाळी उठून रात्रीपर्यंत ना देवाचाच नामघोष करतो, ज्ञानोबा माऊली तुकाराम. आम्हाला कशी तब्येत आहे, काय आहे, सगळं आम्ही माऊलीवर भाव भार सोडून आणि घर सोडून वारीमध्ये येतो.
काकू, तुम्ही काय सांगाल? तुम्ही पैठणवरून आलेले आहात आणि इतके अ, पायी वारी करत चाललेले आहात, काय सांगाल?
म्हणजे मला थोडंसं एक किलोमीटरही चालता येत नाही घरी ॲक्च्युली, पण इथं कशी येऊ राहिले मलाच काही कळत नाही आहे. मी ॲक्च्युली वार विसरले, तारीख विसरले आणि घरी मुलांची सुद्धा आठवण येते मला, फॅमिलीमध्ये कोणाचीच आठवत नाही. एकदा असं वाटतं सकाळी उठलं का माऊलीचे दर्शन करा आणि पंढरपूरला कधी जावं. बस आम्ही सतरा तारखेची वाट पाहतोय का कधी एकदा पांडुरंगाचे दर्शन होईल.
जसं की तुम्ही ऐकलं, प्रत्येक वारकरी जो आहे तो सतरा तारखेची वाट बघतोय की कधी पांडुरंगाचं दर्शन होईल आणि एकवीस दिवसांचे त्यांची ही परिश्रमाची जी यात्रा आहे ती कधी पूर्ण होईल. कॅमेरामॅन ऋतिक सोबत मी प्रियंका लाठी, Sudarshan Marathi, दसू.